नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही पाहिला असेल का, ज्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचं जे परिपत्रक असेल ते परिपत्रक आज आलं असेल आणि या परिपत्रकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक जी काही प्रेस नोट म्हणतात ती प्रेस नोट आली असेल. बरेच मुलांना त्या प्रेस नोटबद्दल थोडीशी उत्सुकता होती की बाबांनो सगळ्यांचे पेपर एकाच दिवशी होणार असं स्वरूपाचं वक्तव्य भरती प्रक्रियेच्या सुरुवातीच्या काळात करण्यात आलं होतं. परंतु आज जी काही प्रेस नोट आली त्याच्यामध्ये सांगण्यात आलं का ज्या ज्या आस्थापनावरील भरती झालेली आहे, ज्या ज्या आस्थापनावरतील मैदानी चाचणी झालेली आहे, जसं की चालक असेल आणि त्याच्यानंतर जिल्हा पोलीस असेल, अहमदनगर झालं असेल, नाशिक झालं असेल, त्याच्यानंतर बाहेर जे असतील पूर्व महाराष्ट्रामधल्या काही ठिकाणचे जे काही मैदानं झाली असतील तर त्या मैदानं झालेल्या ठिकाणी होल्ड न करता त्या ठिकाणचे जे पेपर आहे ते पेपर घेण्याच्या संदर्भात आज काल प्रेस नोट आली असेल आणि त्या प्रेस नोटमध्ये म्हणण्यात आलं होतं की आज दुपारी तीन वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग होईल आणि त्याच्यानंतर पेपरची ती तारीख आहे ती संभाव्य तारीख सांगण्यात आली. परंतु जे जे घटक आहेत त्या घटकांचे जे जे काही प्रश्न असतील, अडचणी असेल त्या जाणून घेऊन त्याच्यावरती डिस्कशन करण्याचं ठरण्यात आलं. त्याच्यानुसार आज तीन वाजता ती बैठक सुरू असेल, झाली पण असेल. अद्यापपर्यंत व्हिडिओ सुरू होण्याच्या अगोदर काही स्वरूपाचे अपडेट आलेले नव्हते. परंतु सकाळपासून मी मुलांबरोबर जेव्हापासून विचार करतोय, चर्चा करतोय, तर मुलं थोडी घाबरलेल्या स्थितीत दिसतात, कारण तारीख जी आहे ती संभाव्य तारीख सांगण्यात आली सात जुलै आणि पुढं ड्रायव्हरची जी तारीख आहे ती चौदा जुलै. अभ्यास जो आहे, कारण मुलं गेल्या महिनाभरापासून पाऊस आणि मैदान होते की नाही, का आपल्याला कशा स्वरूपाच्या अडचणी येत आहेत का पुन्हा डिले होते, या सगळ्या संभ्रमात होते आणि त्याच्यात अचानक पेपरची पण तारीख संभाव्य समजण्यात आली. त्याच्यामध्ये मुलांमध्ये त्यामुळे गोंधळ निर्माण झाला. हा गोंधळ दूर करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनच मी आज तुमच्याशी एक हितगुज करण्यासाठी आलेलो आहे. आपण आतापर्यंत जेवढं काही केलंय ते अतिशय बेस्ट केलेलं आहे माझ्या म्हणण्यानुसार, की आपण खूप काही छान केलेले आणि आता याच्याही पुढे आपण अतिशय छान करणार आहोत. पण आपण मनानच जर हरलो तर त्याचा परिणाम आपल्या होणाऱ्या पुढल्या गोष्टींवरती होत असतो. म्हणून मित्रांनो, माझा तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण खूप छान अभ्यास केलेला आहे, मैदान पण उत्तमरित्या दिलेले आहे. ज्यांचे ज्यांचे पेपर असतील त्या सर्वांना माझं म्हणणं तेच आहे का गव्हर्नमेंटनं जो काय प्रेस नोट काढलेली आहे तर त्याच्यानुसार सात तारखेला जे काही पोलीस शिपाई असेल त्यांचा पेपर होईल. ज्या ज्या जिल्ह्यांमधले मैदानी चाचण्या आवरले आहेत आणि काही आवरतील अजून, काही चालकांचे सत्तावीस अठ्ठावीसला पण पेपर ग्राउंड आहेत, तर सत्तावीस अठ्ठावीसला इव्हन पुढे चौदा तारखेला जर पेपर असेल तर त्याच्या अगोदर सर्व चालक जे आहेत मुंबई वगळता बाकीकडले आवरून जातील किंवा जे जे मोठमोठे जिल्हे आहेत ते वगळता बाकीकडले चालकांचा पण आवरून जाईल. एस आर पी एफ बाबत अजून कोणत्या स्वरूपाचे काही एक स्टेटमेंट आलेलं नाही, परंतु ड्रायव्हर आणि जिल्हा पोलीस याबाबतचं हे सगळ्यात महत्वाची प्रेस नोट असेल का संभाव्य तारीख ही सात जुलै असेल आणि दुसरी जी असेल ड्रायव्हरची ती चौदा जुलै असेल. तेव्हा मित्रांनो, तुम्ही केलेला जो अभ्यास असेल तो पहिलाच उत्तम असेल. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला त्यामध्ये रिव्हिजन करायचे आहे आणि कोणत्या स्वरूपाचं मनानं खचून जाऊ नका.
बऱ्याच मुलांमध्ये तो एक द्विधा मनस्थिती निर्माण होते का आता भरतीचं तर प्रोसेस सुरू आहे आणि मला अगं सगळ्या गोष्टींची रिव्हिजन बाकी आहे. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही एकदम स्थिर मनानं विचार करा, ज्या गोष्टी आपल्या राहिलेल्या आहेत त्या गोष्टींवरती थोडासा अभ्यास करायला सुरुवात करा, रिव्हिजन करा व्यवस्थितरित्या, कोणत्या गोष्टीला पॅनिक होऊ नका. सगळ्यात महत्त्वाचा विजेते आणि पराभूत लोकांमध्ये हाच फरक असतो का विजेते एकदम स्वतःला त्या काळामध्ये एकदम शांत आणि स्थिर ठेवतात आणि पराभूत लोकांमध्ये हाच एक प्रश्न असतो का ते पॅनिक होतात, माझं हे राहिले माझं ते राहिले. त्यामुळं या गोष्टी खूप शांततेने करा. जेवढा डिसिजन तुम्ही शांततेने घ्याल तेवढा तुमचा अभ्यास चांगला होईल. सकाळी उठल्यापासून सायंकाळपर्यंत आपला प्री प्लॅन रेडी पाहिजे, आपल्याला कोणत्या स्वरूपाचा अभ्यास करायचा आहे, कोणत्या गोष्टीवरती आपल्याला फोकस करायचा आहे, कोणत्या गोष्टीत आपली थोडी कमजोरी आहे, त्या सगळ्या गोष्टींचा एकदम विचारमंथन करून व्यवस्थित करा. आहे तो वेळ खूप भरपूर आहे असं मनाला सांगा. फालतू वेळ कुठं खर्च न करता प्री प्लॅन न या, व्यवस्थितरित्या अभ्यास करा आणि यश मिळण्याची भीती जी असते ना ती भीती काढून फक्त आनंदानं तुम्ही अभ्यास करा. व्यवस्थितरित्या तुम्हा सर्वांना यश मिळेल ही आशा आहे माझी. म्हणून तुम्हाला आणि आजपासून आजचा हा माझा एक तुम्हाला फक्त सांगण्यासाठीचा व्हिडिओ असेल, पण उद्यापासून साडेसात वाजता सायंकाळी माझा एक महत्त्वाचा मुद्दा असेल का मी तुमच्या समोर येण्याचा प्रयत्न करेन. तर त्या ठिकाणी जी एचचे काही पॉईंट असतील ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये खाली टाका. जी एचच्या कोणत्या पॉईंटवरती बोलणं अपेक्षित असेल किंवा कोणत्या पॉईंटची फक्त रिव्हिजन घेणं अपेक्षित असेल ते रिव्हिजनसाठी मी तुमच्या सड येत जाईल. माझ्याकडे जेवढं आहे तेवढं देण्याचा मी प्रयत्न करेन. तुम्ही तुमच्या वेळेत तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यानंतर मॅथच्या संदर्भात कधी पण गेल्या दहा ते बारा वर्षापासून पोलीस अकॅडमीच्या क्षेत्रात मी काम करत असल्या कारणास्तव मुलांच्या शेवटच्या काळात होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यांना जरा पाहिलंय मी, त्यामुळे त्यांच्यावरती मुलांना जवळून पाहिलं एवढ्या दिवसामध्ये. आणि कालपासून किंवा आज सकाळपासून जेव्हा बातमी आली तेव्हापासून मुलं खूप पॅनिक झाली आणि माझ्याकडे येऊन त्याच विषयावर चर्चा करत होती. म्हणून तुम्ही जे केले ते बेस्ट आहे. म्हणून इथून पुढे मी तुम्हाला सांगितलं तुमचा पेपर होईपर्यंत मी तुम्हाला दर दिवस सायंकाळी साडेसात वाजता जीएचचे काही पॉईंट घेऊन येत असेल किंवा मॅथचे पण महत्वाचे पॉईंट जे तुम्हाला गरजेचे वाटतात तशा स्वरूपाचे पॉईंटचे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते जे चॅप्टर घेणं अपेक्षित त्याच्याबद्दल खाली मत नोंदवा. त्याच्यानुसार मी उद्यापासून तशी सिरीज सुरू करेल आणि याच्यातून तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होईल. म्हणजे मला किती येतं हे महत्वाचं नाही, तर माझं जे शिकवलेली गोष्ट असेल तुमच्या जर कामी येत असेल तर ते मी ते भाग्यवानी समजा स्वतःला का माझ्यामुळे तुम्हाला थोडंफार मिळेल, बस याच्यापेक्षा जास्त नाही. आणि पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना माझं कळकळीची विनंती आहे, पोलीस भरती करणार आहे बाळांनो पॅनिक होऊ नका आणि कोणत्या स्वरूपाचं गडबड करू नका, स्वतःला शांत ठेवा. आपल्या आसपासचे असणारे जे मित्र असतील ते कधी कधी खूप पॅनिक करतात, माझं हे वाचत राहिले, तू ते वाचलं का, हे वाचून झालं का, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. आपला अभ्यास व्यवस्थितरित्या करा. तुम्ही आतापर्यंत जो अभ्यास केलाय अजून त्याच्यात थोडी भर घाला, जास्त कोणत्याही स्वरूपाचं टेन्शन घेऊ नका. जसं अपर महासंचालक असतील त्यांनी जशा स्वरूपाचे प्रेस नोट टाकली त्याच्यानुसार कन्फर्म सात तारखेला हा जिल्हा पोलीसचा पेपर होईल आणि चौदा तारखेला ड्रायव्हरचा पेपर होईल. त्यामुळं पुन्हा एकदा माझं सर्व माझ्या पोलीस बांधवांना होणाऱ्या कळकळीची विनंती आहे, ह्या काळात पॅनिक होऊ नका आणि कोणत्याही गोष्टीवरती लक्ष न देता फक्त आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्या. सर्वांना अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. उद्या सायंकाळी साडेसात वाजल्यापासून मी तुमच्या सेवेत असेल. धन्यवाद.